chopda नगर परिषदेचे प्रभागनिहाय आरक्षण जाहीर, पंधरा प्रभागांपैकी सोळा महिलांना संधी. chopda नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी नुकतेच ओबीसी महिला आरक्षण निश्चित झाल्यानंतर नगर परिषदेच्या पंधरा प्रभागांतील सदस्य पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. या सोडतीत महिलांना मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळालं असून एकतीस पैकी सोळा जागा महिला उमेदवारांसाठी राखीव ठरल्या आहेत. आरक्षण सोडतीचा कार्यक्रम chopda नगरपरिषद नाट्यगृहात पार पडला. अनुसूचित जाती जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला आणि सर्वसाधारण वर्ग अशा सर्वच प्रवर्गांसाठी प्रभागनिहाय सोडत काढण्यात आली. या सोडतीसाठी उपविभागीय अधिकारी अमळनेर नितीन मुंडावरे यांनी पीठासन अधिकारी म्हणून काम पाहिलं, तर सहाय्यक पीठासन अधिकारी म्हणून नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी रामनिवास झंवर उपस्थित होते. तसेच नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, इच्छुक उमेदवार आणि नागरिकही उपस्थित होते.
आज chopda नगरपालिकेमध्ये नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत ही आपण घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमाने लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण हे ठरलं. तर त्या पद्धतीने त्यानंतर उर्वरित याच्यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण सोडतीने आरक्षण घेतलं. त्यातील परत महिलांसाठी आपण सोडत ठेवलं आणि त्यानंतर उर्वरित जे सर्वसाधारणचे आरक्षण आहे ते ठरवण्यात आलेलं आहे. सोडतीअंती आरक्षण पुढील प्रमाणे आलेलं आहे. प्रभाग नंबर एकमध्ये एक जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तर दुसरी जागा ही सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी. दोन नंबरमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी आणि दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. तीन नंबरमध्ये अनुसूचित जाती महिलेसाठी आणि सर्वसाधारण साठी दुसरी जागा. चार नंबर प्रभागामध्ये अनुसूचित जातीसाठी आणि दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी. पाच नंबरमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आणि दुसरी जागा सर्वसाधारणसाठी. सहा नंबरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. सात नंबरमध्ये सर्वसाधारण महिलांसाठी एक जागा आणि दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. आठ नंबरमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक जागा आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी. नऊ नंबरमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी एक जागा आणि दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. दहा नंबरमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी एक जागा आणि दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. अकरा नंबरमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी एक जागा आणि दुसरी जागा सर्वसाधारणसाठी. बारा नंबरमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक जागा आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी. तेरा नंबरमध्ये एक जागा सर्वसाधारण महिलेसाठी, दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी. चौदा नंबरमध्ये अनुसूचित जमातीसाठी एक जागा आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी आणि पंधरा नंबरमध्ये अनुसूचित जमाती महिलेसाठी एक जागा, दुसरी जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि तिसरी जागा सर्वसाधारण महिलेसाठी, याप्रमाणे एकूण एकतीस जागांचं आरक्षण हे आज काढण्यात आलेलं आहे.
सर, ज्या ज्या नागरिकांना जे आक्षेप असेल तर त्यांनी हरकती कशा घ्यायच्या ते?
ते चौदा तारखेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हरकत हे घेऊ शकतात.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी Vinayak Patil, Chopda.
Loknayak news.